तुमच्या आसपास कोणी अशा व्यक्ती आहेत का ज्यांना इतर माणसं फारशी आवडत नाहीत? कोणी स्वार्थी आहे म्हणून, कोणी बोरिंग आहे म्हणून, तर कोणी उर्मट आहे म्हणून ते इतर व्यक्तींपासून जरा लांब राहण्याचा प्रयत्न करतात, त्यांना टाळत राहतात. खरं तर ही एक वैचारिक त्रुटी आहे, याला आपण लेबलिंग असं म्हणू शकतो आणि ती आपल्या मानसिक आरोग्यासाठी अजिबात हिताची नाही. नमस्कार, माझं नाव आहे Dr. Tejaswini Kulkarni आणि आपल्या थिंकिंग एरर्सच्या म्हणजेच वैचारिक त्रुटींच्या या सिरीजमध्ये आज आपण एक नवीन वैचारिक त्रुटी बघणार आहोत ज्याचं नाव आहे लेबलिंग. लेबलिंग म्हणजे नेमकं काय? तर आपल्याला आलेल्या काही मोजक्याच अनुभवावरनं किंवा आपल्याकडे असलेल्या काही थोड्याशाच माहितीवरनं आपण एखाद्या व्यक्तीलाच एखादं पूर्ण विशेषण लावणं किंवा एखादं लेबल लावणं याला आपण लेबलिंग असं म्हणू शकतो. आपल्यापैकी सर्वच जण कळत नकळत कधी ना कधी अशा प्रकारच्या लेबलिंगचा उपयोग आपल्या विचारांमध्ये करत असतात. पण मानसशास्त्र असं सांगतं की ती एक वैचारिक त्रुटी आहे आणि ती आपल्या मानसिक आरोग्यासाठी हानिकारक आहे. तसं पाहायला गेलं तर एखादी व्यक्ती माझ्याशी रागानं बोलली आणि मी तिला रागीट म्हणले तर त्यात काय बिघडलं? पण तरी पण मानसशास्त्र का बरं याला त्रुटी म्हणत असेल? याचं कारण जेव्हा आपण लेबलिंग करत असतो तेव्हा आपण व्यक्ती आणि त्या व्यक्तीची वागणूक यामध्ये फरक करत नाही. म्हणजे एखाद्या प्रसंगी एखादी व्यक्ती काय वागली आहे यावरून मी संपूर्ण त्या व्यक्तीलाच ते विशेषण लावणं म्हणजे त्या संपूर्ण व्यक्तीच्या व्यक्तिमत्वालाच ते विशेषण लावणं असा त्याचा अर्थ होतो. हे अर्थातच लॉजिकल नाही आहे. वास्तविकतः आपल्या कोणाचंही वागणं हे वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळं असू शकतं. आपलं असो वा इतर व्यक्तींचं असो, वागणं हे अनेक फॅक्टर्सवरती अवलंबून असतं. आपला स्वभाव हा नक्कीच त्याच्यातला एक भाग आहे जो सगळ्या आपल्या वागण्यामध्ये कॉमन असू शकतो. पण तरीसुद्धा त्यावेळची परिस्थिती, त्यावेळची आपली असलेली मनस्थिती, इतर व्यक्ती, त्यांचं वागणं या वेगवेगळ्या फॅक्टर्सनी आपलं त्यावेळचं वागणं ठरत असतं. मग त्या एका प्रासंगिक गोष्टीवरनं आपल्याला संपूर्ण आपल्या पर्सनॅलिटीला ते एक लेबल लावणं हे कितपत लॉजिकल वाटतंय तुम्हाला? अर्थातच ते लॉजिकल नाही आहे. जसं की मी घाई गडबडीत एखादं काम केलं आणि ते काम करताना काहीतरी माझ्याकडनं चुका राहिल्या, कमतरता राहिल्या, तर मी त्या काम करण्यासाठी केपेबलच नाही आहे असं म्हणणं म्हणजे हे लेबलिंग झालं. ते कितपत खरं आहे, ते कितपत रियालिटी दाखवणारं आहे? तर नक्कीच ते रियालिटी दाखवणारं नाही आहे. उदाहरणार्थ एखादं काम आपण घाई गडबडीत केलं आणि त्याच्यातनं काही एक दोन चुका आपल्याकडनं राहिल्या तर त्याचा अर्थ आपण पूर्णपणे कामचुकार आहोत किंवा निरुपयोगी आहोत असा तर होत नाही. तसंच आपल्याकडून कुणाला रागाच्या भरात काहीतरी बोललं गेलं, काहीतरी वाईट बोललं गेलं तर आपण खूप कुचकट आहोत किंवा खूप शिष्ट आहोत असाही त्याचा अर्थ होत नाही.
लेबलिंगमुळे आपल्या मनावरती अनेक दुष्परिणाम होत असतात. इतर थिंकिंग एरर्ससारखंच लेबलिंगसुद्धा आपल्या मनात निगेटिव्ह इमोशन्स क्रिएट करतं. जसं की इतरांना काही वाईट लेबल्स दिल्यामुळे, म्हणजे नकारात्मक लेबल्स दिल्यामुळे आपल्या मनात राग, द्वेष अशा प्रकारच्या भावना निर्माण होऊ शकतात. आणि स्वतःला आपण जर काही निगेटिव्ह लेबल्स दिली तर त्यामुळे आपल्या मनात आपल्याविषयीच निगेटिव्ह इमोशन्स क्रिएट होतात. आपली स्वप्रतिमा खालावते, आपला आत्मविश्वाससुद्धा कमी होऊ शकतो. आणि अशा सततच्या नकारात्मक भावना आपल्या मनात राहिल्यामुळं आपल्या मनावरचा मानसिक ताणसुद्धा वाढू शकतो. लेबलिंगच्या या वैचारिक त्रुटीचा अजून एक होणारा दुष्परिणाम म्हणजे त्या लेबलिंगचं असलेलं परमनंट नेचर. म्हणजे आपण एखाद्याला लेबलिंग केलं, म्हणजे आपण समोरच्याला किंवा स्वतःला सुद्धा एखादं विशिष्ट लेबल दिलं तर आपल्या मनाचा असा समज होतो की ती गोष्ट त्या व्यक्तीमध्ये कायमस्वरूपी तशीच राहणार आहे. म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीला आपण बोरिंग असं लेबल देत असू तर ती व्यक्ती कायम आयुष्यभर बोरिंगच राहणार आहे असा आपल्या मनाचा त्याच्यातनं समज होतो. अर्थातच त्याच्यामुळे ती गोष्ट बदलली जाऊ शकते अशी शक्यता आपल्याला दिसत नाही आणि जेव्हा ती शक्यताच दिसत नाही तर ती बदलली जाण्यासाठी आपण काही मार्गसुद्धा शोधत नाही. मग ते इतरांच्या वागण्याच्या बाबतीत असो किंवा स्वतःच्या वागण्याच्या बाबतीत असो, हे दोन्ही मार्गांनी आपल्याला हानिकारकच आहे. विशालला इयत्ता 7वीतनं 8वीत जाताना मराठी मीडियममधनं इंग्लिश मीडियममध्ये ट्रान्सफर केलं गेलं आणि त्याच्यातनं त्याच्या कमी झालेल्या मार्कांमुळे त्याच्या आईवडिलांनी त्याला आपलं मूळ ढच आहे की काय असं लेबल लावलं. त्याच्यातनं झालं असं की ते लेबल हे परमनंट नेचरचं असल्यामुळे त्याची काही इम्प्रूव्हमेंट होऊ शकते किंवा त्याचा परफॉर्मन्स वाढू शकतो, चांगला होऊ शकतो, या शक्यता नजरेआड झाल्या. विशाललाही असं वाटायला लागलं की आपण ढ आहोत, त्यामुळे त्याचा परफॉर्मन्ससुद्धा खालावत गेला. प्रत्यक्षात ही परिस्थिती सुधारण्यासारखी होती. म्हणजे विशालचं जे वागणं होतं या केसमध्ये त्याचा जो रिझल्ट होता तो परमनंट नव्हता, तो वेगळ्या काही कारणांमुळे होता. तो फक्त विशालच्या स्वतःच्या असण्यामुळे किंवा त्याच्या आयडेंटिटीमुळे नव्हता, तर तो इतर काही फॅक्टर्समुळे होता, जसं की मीडियम चेंज होणं, भाषा चेंज होणं. आणि लेबलिंग लावल्यामुळे, लेबलिंगच्या परमनन्समुळे प्रत्यक्षात जी उपाययोजना आवश्यक होती की त्याला भाषेचे कोणी शिक्षक त्यांनी लावले असते किंवा शिकवणी लावली असती किंवा अजून काही वेगळ्या प्रकारे त्याला कशा प्रकारे सोपं जाईल हे पाहिलं असतं, असं न पाहिल्यामुळे विशालचंही नुकसान झालं आणि त्याच्या आईवडिलांनासुद्धा फ्रस्ट्रेशनला सामोरं जावं लागलं. या लेबलिंगच्या वैचारिक त्रुटीचा परिणाम फक्त आपल्या स्वतःवरच होतो असं नाही, तर तो जास्त करून आपल्या नात्यांवरती सुद्धा होतो. जेव्हा आपण आपल्या जोडीदाराला किंवा जवळच्या मित्रमैत्रिणींना किंवा कोणत्याही समोरच्या व्यक्तीला काही निगेटिव्ह प्रकारची लेबल्स लावतो, जसं की तू स्वार्थी आहेस, तू आळशी आहेस किंवा तू कुचकट आहेस, तेव्हा अर्थातच समोरनं पण प्रतिक्रिया निगेटिव्हच येते. कधी ते डिफेन्सिव्ह होऊ शकतात तर कधी त्यांचा रिस्पॉन्स अधिक आक्रमकसुद्धा होऊ शकतो. पण यातून होतं असं की आपल्या नात्यांवर तणाव येतो, आपला संवाद काही फार चांगला राहत नाही आणि प्रत्यक्षात जी गोष्ट सॉल्व्ह होऊ शकली असती, जे बिहेवियर बदलू शकलं असतं, ते न बदलता समस्या तशीच राहते आणि आपली नाती जास्त कटू होत जातात.
आपण स्वतःला जेव्हा अशी नकारात्मक लेबल्स लावतो, म्हणजे मी आळशी आहे किंवा मी फेल्युअर आहे किंवा मी काही कामचुकार आहे, मी वेंधळा आहे, वेंधळी आहे, तेव्हा आपल्याही मनावरती त्याचे नकारात्मक परिणाम होत असतात. आपलं मन जेव्हा या निगेटिव्ह लेबल्सवरती जास्त फोकस करतं तेव्हा आपल्याकडून होणारी इतर चांगली वर्तणूक किंवा या लेबल्सच्या विरुद्ध असणारी सुद्धा दुसरी काही आपल्याविषयीची माहिती आपल्या मेंदूपर्यंत पोहोचूच शकत नाही. आपला मेंदू गाळूनच ती माहिती आतमध्ये घेतं आणि जास्तीत जास्त फोकस हे आपल्या निगेटिव्ह लेबल्सवरतीच होत राहतो आणि त्यामुळे आपली वर्तणूकसुद्धा बदलण्याकडे आपला मेंदू लक्ष देऊ शकत नाही. ते लेबल्स आपल्यासाठी सुद्धा परमनंट राहतात आणि त्यातनं आपला आत्मविश्वास खालावत जाऊ शकतो. आपल्या नात्यांसाठी, आपल्या स्वतःच्या आत्मविश्वासासाठी आणि मानसिक स्वास्थ्यासाठी सुद्धा हानिकारक असलेली ही लेबलिंगची वैचारिक त्रुटी काढून टाकण्यासाठी काय करायचं ते आता बघूया. पहिला टप्पा आहे अर्थातच आत्मनिरीक्षणाचा, म्हणजे आपल्या स्वतःच्या स्वसंवादाला आणि आपण इतरांशी पण जे बोलतो त्या गोष्टींना ऑब्झर्व करण्याचा. आपण लेबलिंग करतो आहोत का नाही हे ओळखण्यासाठी एक छोटासा थंब रूल म्हणजे आपण कुठे निगेटिव्ह विशेषणं जास्त वापरतो आहोत का हे आपण शोधून पाहूयात. म्हणजे इंट्रोवर्ट किंवा लेझी किंवा मूर्ख, इडियट असं काही कोणाला म्हणतो आहोत का स्वतःला किंवा इतरांना असेल. फेल्युअर किंवा उर्मट असे काही विशेषणं वापरतो आहोत का? आता या निगेटिव्ह विशेषणांच्या मागे आपला काय विचार होतोय ते आपण शोधून काढूयात. म्हणजे तिकडे आपण लेबलिंगचा उपयोग करतोय का हे आपल्याला तपासून बघावं लागेल. म्हणजेच छोट्याच काही एखाद्या अनुभवावरनं किंवा थोडक्याच काही माहितीवरनं आपण अख्ख्या व्यक्तीला लेबल करतोय का ते तपासून पाहणं आवश्यक आहे. एकदा का आपण शोधलं की आपण कोणत्या कोणत्या व्यक्तींना कोणती कोणती लेबल्स लावतो आहे, त्यानंतरचा टप्पा येतो त्या लेबल्सना किंवा या त्रुटीला चॅलेंज करण्याचा. हे आपण कसं चॅलेंज करणार? तर अर्थातच आपण व्यक्ती आणि वर्तन यांच्यामधला फरक करून या त्रुटीला चॅलेंज करणार आहोत. त्याच्यासाठी आपण मदत घेऊयात आपल्या जर्नलची, किंवा तुम्ही जर कम्प्युटर वापरत असाल एक्सेल शीटचा सुद्धा वापर याच्यासाठी तुम्ही करू शकता. आपण एका कॉलममध्ये लिहिणार आहोत त्या व्यक्तींना आपण दिलेले लेबल्स, म्हणजेच व्यक्ती म्हणून आपण त्यांना काय म्हणतोय ती लेबल्स आपण एका कॉलममध्ये लिहूयात. आणि त्याच्याच पुढे याचं वर्तनाचं स्वरूप काय असू शकतं, म्हणजे वागणुकीचं स्वरूप या लेबलचं काय असू शकतं ते लिहून काढूयात. म्हणजे फॉर एक्झाम्पल, आपण जर स्वतःला एखादी आज चुकीची मेल पाठवली गेली, चुकीच्या माणसाला किंवा काहीतरी कमतरता असलेली ईमेल पाठवली म्हणून स्वतःला जर मूर्ख म्हणत असू तर मूर्ख हे झालं लेबल, ते आपण व्यक्ती या कॉलममध्ये लिहूयात. आणि वर्तनाच्या कॉलममध्ये मात्र आपण जे एक्झॅक्ट आपलं बिहेवियर होतं, जे वर्तन होतं ते लिहून काढणार आहोत. तिथे आपण लिहिणार आहोत माझ्याकडून एक चुकीची मेल आज पाठवली गेली, हे झालं वर्तन. आणि व्यक्ती म्हणजे आपण थेट स्वतःला मूर्ख असं लेबल लावलं.
जेव्हा आपण हा फरक करायला लागू तेव्हा आपल्या लक्षात येईल की लेबलिंगची ही वैचारिक त्रुटी खरं तर रियालिटीपासून खूप लांब आहे. यानंतरचा टप्पा येतो तो म्हणजे एक्झॅक्ट समस्यांवरती उपाय शोधण्याचा. म्हणजेच जर आपल्याला आपल्या वागणुकीमधनं असं काही सापडलं ज्याच्यावरती काहीतरी काम करणं आवश्यक आहे किंवा आपल्या जोडीदाराच्या किंवा आपल्या जवळच्या व्यक्तींच्या वागणुकीमध्ये अशा काही गोष्टी सापडल्या ज्या बदलणं किंवा ज्याच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट करणं हे आपल्या नात्यासाठी आवश्यक आहे, त्यावरती ॲक्शन घेण्याचा हा पुढचा टप्पा आहे. आपण एखादी गोष्ट परमनंटली तशीच आहे किंवा ते लेबल त्याला तसं लावून त्यामध्ये फ्रस्ट्रेट होण्यात आपली मानसिक ऊर्जा खर्च करण्यापेक्षा स्पेसिफिक समस्येवरती उपाय शोधून त्या उपायाची अंमलबजावणी करण्यात ती गुंतवणं जास्त आपल्यासाठी फायद्याचं आहे. आता या लेबलिंगच्या त्रुटीवरती काम करण्यासाठी अजून एक स्टेप आपल्याला जर खोलात जायचं असेल तर यापूर्वी आपण जन्माला घातलेली जी काही लेबल्स आहेत त्या सगळ्यांचा आपल्याला पुनर्विचार करायला हवा. म्हणजेच आपण आपल्या आयुष्यातल्या इतर व्यक्तींना, जवळच्या व्यक्तींना आणि स्वतःला सुद्धा जी लेबल्स सवयीनं लावत आलेलो आहोत त्यांची एक यादी तयार करूयात आणि त्या लेबल्सना चॅलेंज करूयात. व्यक्ती आणि वर्तन यांच्यामधला फरक करू. आपल्या मानसिक आरोग्यासाठी धोकादायक असणारी ही लेबलिंगची वैचारिक त्रुटी काढणं हे काही ओव्हरनाईट होणारं काम नाही, पण प्रॅक्टिसनं आणि कन्सिस्टन्सीनं ते नक्की होऊ शकतं. यात तुम्ही लिहून आपल्या जर्नलची मदत घेतली तर अधिक उत्तम. तुम्ही स्वतःला लावलेली कोणती निगेटिव्ह लेबल्स चॅलेंज करणार आहात हे आम्हाला कमेंट्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच मानसिक स्वास्थ्यावरच्या आणि पॉझिटिव्हिटीवरच्या अजून काही व्हिडिओजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.